हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी पाच मिनिटात तयार होणारा नाश्ता. हो खरंच अगदी पाच मिनिटात, ते पण घरी असणाऱ्या साहित्यांमध्ये, कारण सकाळची गडबड ही सगळ्यांनाच असते आणि त्यामध्ये वेगळं काहीतरी करायचं तर काय करायचं तेच मी आज दाखवणार आहे. रोजचा नाश्ता खाऊन तर आपल्याला कंटाळा येतो, उपीट पोहे हे तर काय रोजचंच असतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर पहा, इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, अगदी बारीक दळलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यासोबतच बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीर त्याचबरोबर इतर व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. आपण इथे डोसे बनवणार आहोत, मसाला डोसा म्हणू शकता किंवा साधा डोसा. जर तुम्ही त्यात मसाले ॲड केले तर होईल मसाले डोसा, पण आम्हाला पांढरा शुभ्र डोसा हवा आहे, त्यामुळे कोणतेही मसाले ॲड केले नाही, फक्त मीठ आणि टोमॅटो असं ॲड केलेलं आहे. कोथिंबीर माझ्याकडची संपलेली होती आणि तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यात लसूण ठेचून किंवा लसणाची जी पेस्ट असते तीही घालू शकता, आलं लसणाची पेस्ट आपल्या इच्छेनुसार आपण याच्यात मसाला ॲड करू शकतो. तर इथे मी तुम्हाला अगदी तांदळाच्या पिठापासून पाच मिनिटांमध्ये तयार होणारा कुरकुरीत असा डोसा कसा करायचा हे दाखवणार आहे. तर बघा, इथे पाणी ॲडजस्ट करून घालायचं आहे आपल्याला. याचं बॅटर हलकंसं पातळ बनवायचं आहे, जास्त पण पातळ नाही आणि अगदी पण घट्ट नाही, अशा प्रकारचं बॅटर इथे आपण बनवून घेणार आहोत. तर अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे. याच्यामध्ये दुसरं कोणतंही पीठ नाही, फक्त तांदळाचं अगदी बारीक दळलेलं पीठ आहे. तर इथे पहा, अजूनही घट्टच आहे. तर अगदी अंदाज घेत घेत पाणी मी इथे ॲड करणार आहे. आणि एक सांगायचं आहे की खूप सारे नवीन व्ह्युअर्स आपल्या यूट्यूब चॅनलला भेट देत आहेत, पाहत आहेत. कोणी पाहिलं काय हे समजत नाही, पण जे काही पर्सेंटेज असतात की किती पर्सेंटेज नवीन व्ह्युअर्सनी पाहिलं किंवा ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनीच पाहिलं, हे पर्सेंटेजनुसार आपल्याला कळत असतं. तर मी तुम्हाला इथे बाजूला एक छोटासा स्क्रीनशॉट दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता की returning viewers three hundred thirteen आणि न्यू व्ह्युअर्स आहेत three thousand and forty three. तर थ्री थाउजंड फोर्टी थ्री एवढे नवीन जे व्ह्युअर्स आहेत, म्हणजे नवीन लोकांनी एवढ्या चॅनलला भेट दिली आहे. अठ्ठावीस दिवसामधलं हे आहे, मागच्या अठ्ठावीस दिवसामधलं, म्हणजे नवीन व्ह्युअर्स भेट तर देत आहेत चॅनलला, पण सबस्क्राईब करायचं राहत आहे. तर तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. म्हणजे सबस्क्राईब करत नाही म्हणजे एवढे तर काही वाईट व्हिडिओ बनवले जात नाहीत माझ्याकडून, मी छानच व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा, मस्त असं बॅटर इथे तयार केलेलं आहे, पण अजून हे बॅटर हवे तसे झाले नाही, त्यामुळे अजून थोडेसे पाणी याच्यात ॲड केलेले आहे आणि मीठसुद्धा बेताने घालायचं आहे, नाहीतर खारट होण्याची शक्यता असते आपलं बॅटर.
तर बघा इथे तयार झालेलं आहे आपलं हे बॅटर मस्तपैकी. अशा पद्धतीचंच आपल्याला हवं आहे. तर आता पॅनसुद्धा जो आपला नॉनस्टिक पॅन आहे तो सुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे अगदी बारीक गॅसवरती. तर तोही तापलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हळूहळू अगदी पातळ लेअर याचा सोडायचा आहे आपल्याला तव्यावरती किंवा पॅनवरती. तुम्ही इथे पाहू शकता मस्तपैकी आपला हा पॅन गरम झालेला आहे. याच्यावरती आता हलकंसं तेल लावून घेणार आहे मी, एक चमचाभर तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी पातळ लेअर आपण याच्यावरती देणार आहोत. म्हणजे मस्तपैकी कुरकुरीत असा डोसा तयार होतो आणि एकदम पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होतो, जास्त वेळही लागत नाही. जी आपली नेहमीची प्रोसेस असते की डोसे किंवा इडली करायचं म्हणलं की रात्रीपासून भिजवा, मग ते पीठ आंबवा, तांदूळ भिजवून ठेवा, अशा प्रकारे. तर हे अर्जंट करायचं असेल किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हा ऑप्शन चूज करू शकता. तर बघा इथे सगळीकडून एकसारखं असं बॅटर पसरून घेतलेलं आहे या पॅनमध्ये आणि आता याला अजिबात हलवायचं नाही आहे आपल्याला, हे असंच ठेवायचं आहे. तीन तीन मिनिट असंच ठेवायचं आहे, अजिबात हलवायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन मिनिटानंतर साईडनं आपोआप याच्या कडा सुटलेल्या आहेत, याला काही हलवलेलं नाही आहे अजून. तर आता कडा सुटल्यानंतर हे अलगद असं पलटून घ्यायचं आहे आणि मस्त असं याला बघा गोल्डन कलर आलेला आहे आणि खूप छान असं हा आपला डोसा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी छान असं पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा तीन मिनिट शेकून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं. आणि पहा कुठे हाताला चिकटत नाही, काय नाही किंवा काय नाही. मला भाजला ते हाताला, त्यामुळे मी पुन्हा त्या पॅनमध्ये टाकला आणि गौरांगला आर्याला खायला द्यायचं होतं. तर आधी एकाला आर्याला दिला, त्यानंतर दुसरा डोसा करून मग गौरांगला दिला. तर अशा प्रकारे बघा मस्त झालेला आहे, अगदी कुरकुरीत. तर इथे दुसरा डोसासुद्धा मी बनवून घेत आहे. तर बघा इथे अशा प्रकारे जरी हे आपलं बॅटर इकडे तिकडे पडत असलं तरी पुन्हा आपण पॅन हलवून एकसारखं सगळीकडून करून घेऊ शकतो. तर बघा इथे अशा प्रकारे सगळीकडून भरून घेतलं व्यवस्थित आणि पुन्हा एकसारखं प्लेन केलं. पुन्हा तीन मिनटं खालून भाजून घेतलं आणि तीन मिनिट दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर बघा अजिबात हाताला चिकटत नाही तांदळाचं पीठ असलं तरी, आणि मस्त असा आपला हा डोसा तयार होतो. तर असे सगळे डोसे मी तयार करून घेतले.